गुरुचरित्र पारायण कसे करावे व कोणी करावे, त्याचे नियम अटी काय, ही सगळी सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. गुरुचरित्र पारायण कसे करावे, महत्त्व आणि नियम, गुरूंचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात श्रीपाद व श्री वल्लभ नृसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आले आहे. केंद्रात किंवा मठात पारायण सप्ताह सुरू असताना पारायण कसे करावे आणि तुम्ही पारायणास बसू इच्छित असाल तर जाणून घ्या हे काही महत्त्वाचे नियम. पारायण वाचण्यासाठी संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत, तर काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभू नामधारकास अतिसामान्य गुरुप्रणीत मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. असे सांगितले जाते की गुरुचरित्र पारायण हे अंतःकरणापासून शुद्ध मनाने केलं पाहिजे. ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7419 इतकी आहे. काही ग्रंथ 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड या समवत या साधन असून या तिन्ही उपासनांसाठी गुरूंचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथाने आपल्या अवघ्या त्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद वल्लभ व श्रीपाद नृसिंह सरस्वती यांच्या लीलेने चमत्कारपूर्ण वर्णन रसाळले केलेले आहे. इतकेच नव्हे तर गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीला कथात्मक निरूप अतिशय सुबोध व प्रसिद्ध भाषेत आहे. गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी सशम 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आणि एक गाय म्हणजे कामधेनू असल्याने हा नियम पाळावे असे सांगितले जाते. पारायणापूर्वी फुले, विशेष देशी गुलाबी हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यांसाठी पेढे, अन्य काही अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरुदत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटत ठेवावी. पारायण बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिर अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विड्याची सुपारी, नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यास देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळींना नमस्कार करून पारायणासाठी आसनात आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्वशीर्ष वाचन, एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्त मंत्र. गुरुचरित्र पारायण कसे करावे, महत्व आणि नियम, गुरूंचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात श्रीपाद वल्लभ व नृसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आले आहे. केंद्रात किंवा मठात पारायण सप्ताह सुरू असताना पारायण कसे करावे आणि तुम्ही पारायणास बसू इच्छित असाल तर जाणून घ्या काही नियम. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत, तर काही ग्रंथात 53 अध्याय देखील आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अति सामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे असे सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असूनच करावे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे अध्याय श्री गुरुचरित्र 52 अध्याय असून ओवी संख्या 4709 इतकी आहे, 91 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. तर विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समावेश यात साधला असून या तिन्ही उपासनांसाठी गुरु मार्गाचे दर्शन कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि ममग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओवत्या भाषेत केलं आहे. या ग्रंथात श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्तीपूर्ण वर्णन रसाळ केलेले आहे. इतकेच नव्हे तर गुरूंच्या चरित्रानिमित्त त्यांच्या असंख्य लीलांचे कथन निरूपण अतिशय सुबोध व प्रसिद्ध भाषेत केले आहे. अशी करावी पारायणाची तयारी. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी सक्षम 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद, एक गाय म्हणजे ती दत्तात्रय महाराजांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावयास सांगितला जातो. शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी खालील नियम पाळावे. शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी खालील नियम. गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभी शक्यतो शनिवार व सांगता शक्य तर शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजाम दगमानाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय, 4 कुत्रे यांना गव्हाची पोळीचा नैवेद्य दाखवावा. श्री गुरुचरित्रांचे वाचन पूर्ण किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्राचा जप करावा. वर गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्रांचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची असल्याने त्या वेळेस पारायण वाचण्यास वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचण्याचा कालावधी दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावी. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नॉयलॉन किंवा रबरी चप्पल जोडे वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचार्याचे मात्र पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्या घरी किंवा अंतविधी जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर असे वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्रांच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचन वाचावे. पहिल्या दिवशी अध्याय क्रमांक 1 ते 9 आणि दुसऱ्या दिवशी अध्याय 10 ते 21, तिसऱ्या दिवशी अध्याय 12 ते 29, चौथ्या दिवशी अध्याय 30 ते 35, पाचवा दिवस 36 ते 38, सहावा दिवस 39 तर 43, सातवा दिवस 44 तर 53 अशा प्रकारे आपल्याला ग्रंथाचं वाचन करायचं आहे. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसाचा एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायण करायचा देखील पद्धत आहे. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदैवत श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरु चरित्र ग्रंथ करीत नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गायीला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मग आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपले नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये. श्री गुरुचरित्र 3 दिवसीय वाचू नये. 1 दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण 7 दिवसाचे करावे. श्री गुरुचरित्रांच्या निष्पूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्व साक्षात्कार होतो. या ग्रंथाचे विशिष्ट महत्त्व आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, साध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे, जे शुभ फल प्राप्ती देत असते. सांगण्यात येते की गुरुचरित्र पारायण हे जीवनामध्ये एक वेळेस तरी करायला पाहिजे. गुरुचरित्र पारायण केल्याने आपले जीवनात दुःख यातना आल्यावर येणारे संकट सगळे नाहीसे होतात.
गुरुचरित्र पारायणामध्ये एवढी मोठी शक्ती आहे, आपण एक जरी पारायण केलं तर आपल्या खूप छान त्याच्यातनं आपल्याला अनुभव येत असतो. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायणाबद्दल सविस्तर माहिती मिळाली असेल तर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, झालेली सेवा ही दत्त महाराजांच्या आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.